नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
बळवंतराव झेले हायस्कूलचा दहावीचा निकाल नव्वद पूर्णांक चव्वेचाळीस टक्के. दहावी मार्च दोन हजार चोवीसचा निकाल आज जाहीर झाला आहे. यामध्ये लठ्ठे एज्युकेशन सोसायटीच्या बळवंतराव झेले हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचा निकाल नव्वद पूर्णांक चव्वेचाळीस टक्के इतका लागला. या परीक्षेसाठी एकशे सत्तावन्न विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. यापैकी एकशे बे बेचाळीस विद्यार्थी पास झाले, तर त्रेचाळीस विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्य, तर बेचाळीस विद्यार्थी प्रथम व बेचाळीस विद्यार्थी द्वितीय श्रेणीमध्ये यशस्वी झाले. चिरंजीव सक्षम विनोद चौगुले यानं त्र्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांक, भक्ती अभिजित पवार यानं ब्याण्णव पूर्णांक वीस टक्के गुण मिळवून द्वितीय क्रमांक, तर अर्चित सुरेश सेवेकरी यानं एक्क्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के गुण मिळवून तिसरा क्रमांक मिळवला आहे. या विद्यालयाच्या यशामध्ये माननीय मुख्याध्यापक श्री भारत सावळवाडे, पर्यवेक्षिका सौ भारती कोगनोळे, वर्ग शिक्षक श्री एस आर ज हादिमणी सर, सौ एस एस मानगावे, श्री पी आर शेटे, दहावी विभाग प्रमुख श्री एस डी पाटील, शिक्षक प्रतिनिधी श्री एस बी मुरगुंडे यांचे विशेष योगदान व शाळा समितीचे चेअरमन गजकुमार मानगावे, सदस्य दादा पाटील चिं चिंचवाडकर, नितीन पाटील, सचिन निटवे, राजकुमार पाटील, नितीन झेले, सौ विनिता होरे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं विशेष मार्गदर्शन लाभलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.